नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाणा बटाट्याचे वडे. ते वडे उपासाला पण चालतात आणि कधी जर वाटलं बाबा आपल्याला चहा बरोबर, ते चहा बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. चला आपण साहित्य बघून घेऊया. हा एक पेला मी शेंगदाणे घेतलेत आणि हे मी चार तास भिजत ठेवलेत. अर्धे मी सोलून घेतलेत कारण उशीर होईल म्हणून. आणि हे बघा ह्याच्यात आहेत अर्धे, त्याच्यात आपण साळे काढून घेणार आहोत. आणि इथे मी दोन बटाटे घेतलेत, एक छोटा बटाटा आणि एक मोठा बटाटा. आणि ह्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, ह्याचं वाटण करायचं आपल्याला. चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हा एवढा अद्रकचा तुकडा घेतलाय आणि एक चमचा जिरे घेतलेत, ह्याचं वाटण करायचं आहे. आणि हे मक्याचं पीठ एक चमचा घेतलंय. तर पहिलंच आपण आहे ना हे जे राहिलेले शेंगदाणे आहेत ना ते असं आपण सोलून घ्यायचे आहेत. हे बघा, हे चार तास भिजवले का ह्याची साल बरोबर निघते. हे बघा, बघू शकता तुम्ही, असे आपल्याला हे सोलून घ्यायचे. तर हे बघा इथं मी सगळे शेंगदाणे सोलून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला ही मिरची मिरची टाकायची आहे, हे अद्रक आणि ह्या लसणाच्या पाकळ्या आणि जिरे. आता ह्याच्या ह्याचा आपल्याला मिक्सरवरती बारीक नाही करायचं, असं जाडसर थोडं करायचं आहे. ते ते गावाला कसे पाट्यावरती हे वाटण वाटतात, पण आपल्याकडे काही पाटा नाही, तर आपल्याला आपल्याला मिक्सरवरती बंद चालू बंद चालू करून असं हे वाटून घ्यायचं आहे. आता मी हे मिक्सरवरती करते थोडं बारीक. तर हे बघा इथं मी वाटून घेतलंय. हे शेंगदाणे आपल्याला असे जाडसर वाटून घ्यायचे. हे बघा हे आपलं वाटून झालंय आणि कढई पण मी ठेवले, तेल गरम करत ठेवले. आता आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आणि हे शेंगदाणे आपण वाटून घेतलेत ना, ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा, असंच हे सुकं म्हणजे बिना पाण्याचं वाटून घ्यायचं, कारण अगोदरच आपण पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मी एक चमचा मक्याचं पीठ घेतलंय, ह्याने जरा कुरकुरीपणा येईल म्हणून मी घेतलंय. आणि हे बटाटा. आता हे मिश्रण आहे ना हे आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, तर हे बघा हे पीठ आपलं म्हणजे हे शेंगदाणे आपले असे एकजीव करून तयार झालेलं आहे. आता मी वडे बनवायला सुरुवात करते. हा असा एवढा गोळा घ्यायचा. हे बघा, आणि लगेचच मी कढईमध्ये टाकते. तेल पण गरम झालेलं आहे आणि मध्यम तेलवर आपल्याला म्हणजे कडकच तेल गरम करायचं आहे आणि हे वडे टाकायचे आहेत आपल्याला त्याच्यात. मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. मी मीडियम गॅस ठेवला आहे. तुम्हाला रेसिपी जर कुठेतरी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा बघा एक एक वडा आपला तळून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तेलकट पण नाही झाला आहे आणि मस्त असा खरपूस भाजून घेतला आहे मी. ह्या पद्धतीने आपल्याला वडे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा फुगलेत पण मस्त. आता हे सगळे वडे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि अजिबात ही बारीक गॅसवरती हे वडे तळून घेऊ नका, फास्टच गॅस ठेवा आणि वडे तळून घ्या. तर हे बघा आपले वडे सगळे बनवून झालेत. मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. तर इथे आपले शेंगदाण्याचे वडे बनवून तयार झालेत. तुम्ही हे टमाटर सॉस बरोबर पण खाऊ शकता, चहा बरोबर पण खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.